नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी टायटस फर्नांडिस, kokanshahiच्या सकाळच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत sindhudurg जिल्ह्यातील पात्र लाभार्थी यादीस मंजुरी देत शासनाकडे पाठवण्यात आली आहे. sindhudurg जिल्ह्यात आतापर्यंत एक लाख पस्तीस हजार पाचशे सत्तावीस लाभार्थी अर्ज यांना मंजुरी देण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत kudal विधानसभा मतदारसंघातून त्रेचाळीस हजार नऊशे एकोणनव्वद प्रकरणे मंजूर झाली आहेत, तर sawantwadi विधानसभा मतदारसंघातून बेचाळीस हजार नऊशे एक्केचाळीस प्रकरणे मंजूर झाली आहेत. sindhudurgच्या जंगलात झाडाला साखळदंडाने एक अमेरिकन महिला आढळली होती. त्यानंतर मोठी खळबळ माजली होती. या प्रकरणात आता नवा ट्विस्ट आला आहे. मी स्वतःच स्वतःचा जीव संपवण्यासाठी जंगलात साखळदंडानं बांधून घेतलं होतं. मला मरायचं होतं, माझा विजा संपला होता, अशी कबुली या महिलेने दिली आहे. सध्या या महिलेवर रुग्णालयात मानसोपचार सुरू आहेत. रविवारी दीप अमावास्येला म्हणजे गटारीला कोल्हापूरकरांनी तीन टन चिकन, दोन टन मटण आणि एक टनांहून अधिक माशांवर चांगलाच ताव मारला. तसेच अमावास्येनिमित्त दोन हजार गावठी कोंबड्यांची विक्री झाली. गणपती उत्सवासाठी एस टी महामंडळानं यंदा दोन सप्टेंबर ते सात सप्टेंबर दरम्यान चार हजार तीनशे जादा गाड्या सोडण्याचा निर्णय घेतला आहे. मागील आठवडाभरात टोमॅटो पन्नाशी पार होता. पावसाचा जोर कमी होताच आवक वाढली आणि वीस रुपयांवर किलोचा दर घसरला. तर कांदा, बटाटा चाळीस रुपये प्रति किलो दरावर स्थिर आहेत. आणि महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी लागणारे नारी शक्ती ॲप सर्व्हर डाऊनमुळे सुरू होत नाही. त्यामुळे गेल्या दोन दिवसांपासून अर्ज भरण्याचं काम ठप्प झालं आहे. यासोबतच kokanshahiच्या सकाळच्या बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. दिवसभरातील ताज्या बातम्या आणि अचूक घडामोडींसाठी पहा फक्त kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं.